नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये या मुकादम कुटुंबाला खूप मोठा धक्का बसलेला आहे. सर्व काही खूप छान झालं असल्याने हा अनपेक्षित असा धक्का खूप मोठा त्यांना बसलेला आहे. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला माहितीच असेल की मुकादम कुटुंबाची पांडुरंग देसाईसोबत मीटिंग असते आणि तिकडे आईआजीचे प्रेझेंटेशन देते. त्या प्रेझेंटेशनमध्ये या पांडुरंग देसाईला काहीच विशेष वाटत नाही, परंतु रमा यानंतर जे जे काही करते त्यामुळे हा पांडुरंग देसाई खूप खुश होतो. रमाच्या हातची खीर त्याला प्रचंड आवडते आणि हेच खूप विशेष आहे, हेच मी बोलत होतो असं तो सांगतो. आणि यानंतर तो रमाच्या सांगण्यावरून पंक्तीतसुद्धा जेवायला बसतो आणि सगळं काही खूप छान चालू असताना दुसऱ्या दिवशी पार्टी झाल्यानंतर इकडे अक्षयच्या मोबाईलवर एक SMS येतो की कालची मीटिंग खूप छान झाली, तुमच्या घरातील काही लोक मला खूप आवडली, परंतु मी तुमच्यासोबत काही इन्व्हेस्टमेंट आणि कॉन्ट्रॅक्ट करू शकत नाही, असा SMS अक्षयला येतो. आणि हा SMS वाचल्यानंतर सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो आणि सगळे रमालाच नावं ठेवतात की तुझ्यामुळेच या सगळ्या गोष्टी झाल्या आहेत, तू अशी वेंदळासारखी आली म्हणूनच हे झालं आहे. आता पाहू प्रेक्षकांनो, अक्षय या रमाला कसा वाचवतो यांच्या तावडीतून.